जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूबच्या अजून एका व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला आपण अ, हॉटेलमध्ये दिवसभर काय काय आपण करतो ते तुम्हाला सर्व आजच्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. अ, आता वाजलेत साडेनऊ वाजलेत. अ, सकाळी सात वाजता दुकान उघडलं आपण. आता सगळं आवरून झालंय. मिसळ वगैरे बघा इकडे रेडी झाली सगळी मिसळ. इथं मिसळ रेडी झाली आहे. इथं आपली मटकी आहे, भेळीची मटकी बघा, ही पण रेडी झाली आहे, गरमागरम आहे, आता शिजून झाली. इकडं सगळं कांदा लिंबू वगैरे रेडी असतं, फरसाण. तर भावांनो, आता तुम्ही पण आपल्या मिसळचा भेळीचा आनंद घ्यायला या भावांनो, चहाचा पण आनंद घ्यायला या तुम्ही. अं, एक नंबर क्वालिटीचे सगळे पदार्थ आपले एक नंबर क्वालिटीचे असतात भावांनो. तर चला आजचा ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्ही पण कंटिन्यू पहा. आणि काल ब्लॉग करता नाही आला, काल गेलतो दवाखान्यात, माझ्या पण पायाला लागले. बघा मला दाखवतो एक मिनिट. हा का पायाला लागले माझ्या, इनं कोरडं झालं होतं, डॉक्टरने अर्ध नखच कापून टाकले डायरेक्ट. आणि भावाला पण ॲडमिट केलं आहे तिकडे दवाखान्यात. आणि त्यामुळं आता काय, चला कंटिन्यू करा तुम्ही ब्लॉग कंटिन्यू पहा. आजच्या दिवसात तुम्हाला सगळं दाखवतो. तर अं, आपल्या हॉटेलमध्ये आहे ना, ज्यांना शुगर आहे अं, त्यांना विदाऊट शुगर चहा पण आपल्या हॉटेलमध्ये बनवून भेटतो. बघा हा चाललाय विदाऊट शुगर चहा चाललाय, यात बिलकुल पण साखर नाही आहे. शुगरवाले पण आपल्या हॉटेलमध्ये येऊ शकतात. तर चला कंटिन्यू करा पुढं पण. आता वाजलेत बघा अकरा वाजलेत आता जवळजवळ. बघा हा दुसरा सेट चहा ठेवलाय आपण अं, दिवसभरातला चहा मगाशीच थांबला साडे दहाला पाहिला, आता दुसरा चहा ठेवलाय. आणि त्यासोबत खाण्यासाठी बघा आपल्याकडे काय बनमस्का आहे, हा गोल्डनचा बनमस्का आहे. इकडे बिस्किट, इकडे पण स्टॉक आहे बिस्किटाचा, कोकोनट्स, आपलं साखरेचं कोकोनटचं समोसा वगैरे बघायचं, मस्का. बघा गर्दी बघा. चहा उकळतो आता, त्यामुळे असा पांढरा पांढरा दिसतोय. पूर्ण उकळल्यानंतर ना अख्खा लाल कलर त्याला. ते अतुल शेठ आखाडेस हिरो शोरूमचे मालक. बघा आता आत्ताच विलायचीची गाडी आली ती. बघा ही गाडी चालली आहे. प्रत्येक मालाच्या वेगवेगळ्या गाड्या आहेत. या मस्क्याची वेगळी आहे, ह्या मस्क्याची वेगळी आहे, बिस्किटाची गाडी वेगळी आहे. अशा दिवसभरात अशा बऱ्याच गाड्या येतात मालाच्या. हे सगळे आपण ब्रँडेड वापरतो भावांनो. बिस्किट हे सगळे असं चांगल्या क्वालिटीचे आणि ब्रँड ब्रँडेड कंपनीचे वापरतो. तर कंटिन्यू करा आता पुढं अजून पाहत राहा ब्लॉग तुम्ही दिवसभरात. अजून बघूयात काय काय होतं अजून. आता वाजलेत बघा एक पावणे एक पावणे एक वाजले. आमचा भैया गावाला गेलता, दोन दिवस झालं, आज आगमन झालंय भाऊचं. असं बोट बिट दाखवतोय बघा, हे बारीक पोरागत करतोय, येडे चाळे करतोय बघा. त्या दिवशी ओरडत होता बघा आपल्या ह्या ब्लॉगमध्ये, कोणत्या अं, दहीहंडीच्या ब्लॉगमध्ये, ओम नमः शिवाय काहीतरी म्हणला, जय हिंद जय हिंद, हे हे वस्तू हे वस्तू म्हणून गावाला. तर कंटिन्यू करा.
ए जय रे.
इथं वैभव नागवडे आलेत, त्यांनी चहाचा आनंद घेतलाय. सर आपल्याला चहा कसा वाटला आपला?
मस्त एक नंबर.
आणि तुम्ही आपल्या जे सबस्क्रायबर आहेत त्यांना काय सांगू शकता?
काय सांगायचं?
काय नका सांगू तुम्ही, हसा फक्त.
चिया पिया मस्त पैकी येऊन सर्वांनी आनंद घ्या.
हा अजून आनंद घ्यायचा आता. ओके सर, धन्यवाद.
ओके.
आता वाजलेत बघा पावणे दोन झालेत. आता पण चहा ठेवलाय. आता वैभव जेवून आलाय, आता आदर्श आलाय, तर आदर्श मी जेवण करतो. तर त्याला कंटिन्यू करा आता. तिकडे भैया आलाय. तर दुपारी जेवण वगैरे झालं आणि आता वाजलेत बघा सव्वा चार झालेत. सव्वा चार वाजताच बघा इकडे सगळं संपलंय. मी बेळीची मटकी संपली, मिसळ संपली. क्वालिटी बघा आपल्या हॉटेलची कशी असेल, बेळीची मिसळची. आत्ता चहा ठेवलाय बघा इकडं परत एकदा बघा, इकडे कॉफी चालली आहे. पाहून नाही तर तुम्हाला समजत असेल क्वालिटी कशी असेल. सगळं लवकरच संपतंय आणि गर्दी भरपूर असल्यामुळं काय गर्दीतला व्हिडिओ काढता येत नाही. तर चला आता कंटिन्यू करा अजून तुम्ही पुढं. तर आहे ना आता दुधाची गाडी आलती, भरपूर स्टॉकने दूध घ्यावं लागतं. चहाची क्वालिटी पण आपली अशी खतरनाक आहे ना, एकदम कडक स्पेशल चहा. दूध पण तेवढ्या क्वांटिटीत घ्यावं लागतं, पन्नास एक लिटर. आणि खाली लिंबू सरबत पण आलाय, लिंबू सरबत सरबत पण अवेलेबल आहे, तुम्ही येऊ शकता, एकदम थंडगार. आणि मटकी बेळीला. तर एकदा व्हिजिट द्या आपल्या हॉटेलला. अगं बाबा कॉफी कशी विलायची विलायची डालकी एकदम ओके मध्ये. तुम्ही बघू शकता भावांनो, चहा प्रेमींची गर्दी किती आहे आपल्या हॉटेलला. अख्खं हॉटेल हाऊसफुल भरलेलं आहे चहा प्रेमींनी. आपलं हॉटेल आहे यवतमध्ये, पुणे सोलापूर हायवे, यवतला यायला सर्व्हिस रोड चालू होतो पुण्याहून आल्यानंतरनं, त्याच ठिकाणी आपलं लगेच हॉटेल आहे. पार्किंग बघा फुल एकदम गाड्यांनी फुल भरलेलं आहे. एकदा हॉटेलला नक्की विजिट द्या. आता वाजून गेलेत जवळजवळ सहा वाजून गेलेत. आत्ता पण चहा फुल क्वांटिटीमध्ये चहा ठेवला आहे आठ लिटरचा. आणि बघा आपले कस्टमर चहा प्रेमी डेली येतात, रोज येतात आणि एकदम फुल आनंद घेतात चहाचा. तुम्ही पण या नक्की आपल्या हॉटेल. तर भावांनो आता वाजले बघा पावणे सात, पावणे सात झाले. चहा बघा, चहा गाडच तर चहा निम्म पातेलं संपलं चहा बघा, एवढा चहा करतोय आपला. बघा हे थर्मास पण मोकळं आहे, थर्मास पण मोकळं आहे. चहा उकळसपर्यंत निम्म पातेलं संपलंय, खाली झालंय पूर्णपणे. कस्टमर बघा एवढे गर्दी असते हॉटेलला भावांनो, तुम्ही पण एकदा नक्की भेट द्या आणि ब्लॉग कंटिन्यू करा. अजून पण पुढे ट्विस्ट आहे मोठा, तर कंटिन्यू करा. चला तर भावांनो आता बघा, आता वाजले जवळजवळ आठ वाजत आलेत. आमचा भैया मस्त झोप बीप काढून आलाय, आराम करून आला मस्त. आता चहा ठेवला होता दोन लिटरचा, आता तो पण संपत आलाय. बाहेर कस्टमर बघू शकतो मी. बघा इकडं चहा प्यायतात कस्टमर सगळे, इकडं पण आहेत. तर तुम्ही कंटिन्यू करा. आता चेहरा बघा कसं तेलकट तेलकट झाला दिवसभर काम करून. तर आता आहे ना जवळजवळ वाजले नऊ, नऊ वाजून गेले जवळजवळ, तरी चहा चाललाय आपला. बाहेर कस्टमर थांबलेत बघा. आता थोडाच चहा ठेवलाय, आता बंद करायचं टायमिंग झालाय ना. बघा नऊ वाजले जवळजवळ. सगळे बघा इथं हे घासलंय सगळं आपले बरण्या वगैरे. माल आणलाय फ्रेशमध्ये, माल असतो रोज बघा, रोज फ्रेशमध्ये माल माल सगळा संपला होता. तिकडं सगळं स्वच्छ करून ठेवलंय, काउंटर वगैरे सगळं पुसून ठेवायला लागतं बघा. सगळी भांडी बिंडी घासून सगळं फ्रेशमध्ये ठेवायला लागतं रोजच्या रोज. तर भावांनो कंटिन्यू करा आता पुढं, अजून दहा वाजता बंद करायला. तर चला तुम्ही कंटिन्यू पाहत राहा अजून. तर भावांनो आता जवळजवळ वाजलेत बघा पावणे दहा, म्हणजे दहा वाजत आलेत जवळजवळ. आता सगळं आवरलं बघा, फडके वगैरे धुवून सगळं काउंटर सगळं स्वच्छ करून बघा. इकडं पण बरण्या बिरण्या स्वच्छ धुवून एकदम माल लावून फ्रेश माल आणला होता. आणि भावांनो विषय कसा आहे हॉटेल लाईनचा, एकच क्वालिटी मेंटेन ठेवायची म्हणजे ना एकच माणूस लागतो. त्यामुळं मी कुठं जात नाही, हलतच नाही. सोमवार टू शनिवार कंटिन्यू मी सातला येतो आणि दहाला घरी जातो. लय जीव जमून जातो, त्यामुळे रविवारी सुट्टी घेतो एक दिवस, आराम करायचा एक दिवस मस्तपैकी. आणि एकच क्वालिटी मेंटेन ठेवायच्यासाठी मी कंटिन्यू थांबतो भावांनो. भावांनो सगळं स्वच्छ वगैरे करून ना आता आता बंद करायचं. उद्या सकाळी परत हेच रुटीन असतं. आजच्या ब्लॉगच्या माध्यमातून तुम्हाला एवढंच सांगायचं होतं की हॉटेल लाईन कशी असते भावांनो. सगळं रुटीन असतं, सगळं स्वच्छता मेंटेन ठेवायला लागते, क्वालिटी मेंटेन ठेवायला लागते आणि लोकांना सर्व्हिस वगैरे हे सगळं मेंटेन ठेवायला लागतं. बोलणं पण चांगलं लागतं लोकांशी. असं हॉटेल लाईनचे रूल्स असतात आणि ते ठेवले की कस्टमर तुमच्याकडे आपोआप येणार म्हणजे येणारच भावांनो. तर चला आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आता रोज रोज हे ब्लॉग करून काय होणार नाही, म्हणजे नाही का रोजचे हे तुम्ही ब्लॉग बघणार नाही ना. आता आपल्याला संडेला सुट्टी असती, दर रविवारी आपण सुट्टी घेतो. याचं कारण असं आहे की सकाळी सात वाजता येतोय आणि आता वाजलेत बघा पावणे दहा, तुम्ही बघितलंच. आणि दिवसभरचं काय रुटीन असतं हे पण तुम्ही आत्ता ब्लॉगच्या माध्यमातून तुम्ही पाहिलंय. त्यामुळं दमून जातोय माणूस, त्यामुळे एक दिवस सुट्टी घेतो आम्ही, रेस्टची शनिवार रविवारची सुट्टी असते. तर चला भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.